अकोला विद्यापीठात अमळनेर उपविभागाचा आत्मा अंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. आंतरराष्ट्रीय जागतिक तृणधान्य वर्षाशी निगडीत अकोला कृषी विद्यापीठात चार दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदरील कार्यक्रमात अमळनेर उपविभागातील पारोळा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर या तालुक्यातील पुरुष व महिला गटातील शेतकरी उपस्थित होते. या शेतकऱ्यांना आत्मामध्ये राज्य अंतर्गत प्रशिक्षण कडधान्य व तृणधान्य प्रक्रिया या विषयावर प्रशिक्षण देण्यात आले आहे. सदरील प्रशिक्षण दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांना प्रक्रिया करावयाचे सर्व यंत्रांची माहिती देऊन प्रक्रियेचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक भूषण पाटील, संदीप बोरसे, दीपक नागपुरे, भूषण वाघ, उमेद विभागाचे युवराज पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अकोला कृषी यांत्रिकीकरण विभागातील अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद बकाने सर व उदय खोब्रागडे सर यांनी सहकार्य केले. सदरील प्रशिक्षणादरम्यान उपस्थित शेतकऱ्यांना प्रशिक्षण झाल्यावर कृषी विभागात आत्मा यंत्रणेच्या माध्यमातून आपला स्वतःचा लघुउद्योग उभारण्याचे आवाहन आत्मा कृषी विभागामार्फत करण्यात आले. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra News, Akola.
आलेले लेडीज आहेत, यांना अ, सरकार अ, पारोळा तालुक्यात यांची निवड झालेली आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती द्यायची?
ताई माझा नमस्कार. मी उमेद उमेद परिवारातर्फे डी आर पी म्हणून माझी निवड झालेली आहे. तरी मी आज अकोला येथे ट्रेनिंगला आलेली आहे. ट्रेनिंगचा मेन उद्दिष्ट म्हणजे शेतकरी उद्योग कुठला करू शकता. खूप काही मजूर लागतं, पण ड्रोनद्वारे आपण एकच एक एक एकर शेती पाच मिनिटात फवारणी करू शकतो आणि एका दिवसामध्ये दहा एकर पण शेती आपण करू. त्याचं हे ज्ञान आपल्याला इथं देण्यासाठी ट्रेनिंगला घेऊन आले. तसेच उद्योग उद्योगाविषयी पण माहिती इथं डाळ कशी टाकता, पापड उद्योग कसे करता, प्लस शेतीविषयी भरपूर काही आहे, जैविक जैविक शेती कशी करता आणि मी तुम्हाला सांगते की रासायनिक पद्धतीचे खतं वापर न करता जैविक पद्धतीचे खतं वापरायचे व त्याच्या त्याच्याविषयी आम्हाला ही का ट्रेनिंग देत आहेत. धन्यवाद.
नमस्कार.
तुम्ही आता इथं माहिती घेतलेली, तुम्हाला ट्रेनिंग भेटलेली आहे. तुम्ही भविष्यात याचं काय करणार आहात?
आम्ही मी पारोडे तालुक्यातून आलेली. माझे नाव कविता माडी. मी कृषी सखी म्हणून माझी निवड झालेली आहे. आम्ही इथे ट्रेनिंगसाठी आलेलो आहे, पण इथं आम्हाला पुष्कळ काही असं समजून सांगितलं आहे आणि उद्योग करण्यासाठी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती देण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्ही असा विचार केला आहे की आपण आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये डाळमिलचं काही तर आपण उद्योग करू बुवा, त्याच्याने काही महिला इथे आपण काम करू शकू.